रामकृष्ण हरी जे हरी. सगळ्यांना सकाळच्या शुभेच्छा. दोस्तांनो, काय चाललंय?
फुलं आण फुलं लवकर.
आज आहे दसरा आणि दसरा असल्यामुळं दोस्तांनो कोण आले माहिती का?
गाड्याला त्याला हरवायला काय त्याला माहिती सर.
आमचं दाजी आल्या. तुम्हाला धावतो काय चाललंय. दाजी आल्यात काल. आणि हो का कामाचं आता बऱ्यापैकी जरा थोडं पाऊस उघडल्यामुळं कामाचं बी थोडं झालंय व्यवस्था.
तू काय अडाणी काय?
धावतो तुम्हाला दाजी अण्णा खुशाल वाजवतोय सगळं धावतो तुम्हाला, बघत राहा. चला मग असू द्या, सगळ्यांना दसऱ्याच्या सकाळच्या शुभेच्छा. अजून एकदा सगळ्यांना दसऱ्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. सगळ्यांनी दसऱ्याला यायचं, कोणीही म्हणायचं नाही मामाने सांगितलं नाही असं. मी व्हिडिओद्वारे सांगतो, सगळ्यांनी दसऱ्याला यायचं. दाजी आल्यात, अजून गौरी यायची, बाई यायची, अक्का सगळी येणार आहे इथं. पण आज दुपारनं येतील ती.
दोन दिलं का कोण?
मग आता सकाळ सकाळ जात गाड्याही धुवायच्या, मस्त सजवायच्या.
पोरी आहेत मोकळ्या, घ्यायचं हारफीर होऊन गाड्याला नटवायचं, धुवायचं, उरकायचं कानाकाना.
संध्याकाळी आज देवी फुल देते आमच्या राशींची. तर धावतो तुम्हाला, बघत राहा.
इतक्या लवकर
हा,
तू का खुशाल चांगला.
हा होय होय, ब- भारी वाजवतोय नाही काय.
आधी फुलं घेऊन ये लवकर खेळण्याला
कीर्तन कीर्तन शिकला पाहिजे.
हा
हो, कीर्तन कळतं का ना?
ववायला याला उशीर होतो.
हा, कीर्तन
येतंय का आता?
तुम्ही सांगा बरं, कीर्तन ते वाजवतोय का बघू आपण.
मला आता काय कळायचंय रे, मला मला म्हणते ते तुम्हाला नाही काय कळ- कळत.
त्या होय, तिचा पोर कीर्तनाचा आज त्याचं ही या कुठंतरी कीर्तन सांगायला की शिपुऱ्याचा नाही जाधवाचा, ते तारीख आहे आज कीर्तनाची.
काय कोणाचं? हा कुठं?
कुठं कुणा ठेवती म्हणत होती त्याची मावशी.
कुठल्या शिपुऱ्याचं?
हा,
मग ते तर कवापासून सांगतोय आई.
सीमा कोणती तिचा नाही, ते दुसरं आहे ह्याच्याबरोबर होता तो.
मग
राणी जाधव, राणी जाधव नाही, त्याला तालच कळत नाही कुठला, आणि ती कुठं कीर्तन सांगायला गेली.
हा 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 म्हण. आता मग त्याची मावशी म्हणली बाबा मला.
हा सांगत असेल म्हणा दाजी, म्हणा गाणं एखादं.
सांगित असेल का कुशाल.
ते वाजवतोय का बघू की वाजवतोय का.
काय म- नाही मला येत बाबा, काय नको.
चालतं म्हणा एखादे.
अहो कुठलं म्हणा,
हा म्हणा.
आता कुठलं म्हणतो?
कुठलं म्हणलं तरी जमतं,
पाच झालं पाच.
कुठलं जमलं तरी म्हणतं.
नाही येत मला अरे.
अहो कुठलं म्हणा की जे येतंय ती.
आता कोणचं
देवीचं जमतं, हिंदी गाणी म्हणतात, मराठी कसले जमतात.
आता काय. परसो मोराळे आला गोड बांधा हरायला, परसो मोराळे आला आंबा गेली गावा, परसो मुकामाला रावा.
हा
आंबा गेली गावा, परसो मुकामाला रावा, गोड बांधा हराळीला भाताला.
ए.
चला जेवायला. अयो चला मामा जेवाय.
कुठं लगेच आलंय काय?
आता काय कुठेतरी खायची.
जेव्हा आता आम्हाला लय टाईम होतो.
बर, परत म्हणते जेवलं नाही तर आमच्यात आणि.